पंचांकडून विसल वाजवली जाते. सामन्याला इथे सुरुवात केली जाते. पहिल्या चढाईसाठी इथे सज्ज असेल मठ मराठवाडी संघाचा चढाईपटू आपण इथे पाहतोय. दोन एक दोन दोन असा डिफेन्स असेल. खोलवर चाललेली चढाई असेल. कोपरा रक्षकाकडून इथे मात्र चूक केली गेली. एक गुण मिळतोय, श्री गणेशा होतोय जय हनुमान मठ मराठवाडी संघाचा. या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल असेल बजरंग दल या संघाकडून. डाव्या कोपऱ्याच्या बाजूने चाललेली चढाई असेल. इथे जबरदस्त अँकल होल्ड, रायडरला इथे क्षमवलं जातंय. मंगेशाच्या कडून शानदार खेळाचं प्रदर्शन इथे केलं जातं. एक गुण मिळतो जय हनुमान मराठवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल मंगेशाच्या माध्यमातून. एक जुना जाणता असा खेळाडू असेल मठ संघाचा. यावेळी मात्र बोनस ऑफ असेल. इथे राईट इनला बाद केलं जातं. एक गुण मिळतो. एक मोहरा गारद असेल. इथे प्रत्युत्तर दाखल असेल बजरंग दल संघाकडून. एक धारदार शरीरयष्टी असलेला चढाईपटू आपण पाहतोय, सचिन असेल. यावेळी मात्र सचिन जबरदस्त एस्केप इथे पाहायला मिळतोय. इथे मल्टी पॉइंट रेड असेल. या ठिकाणी पंचांकडून काउंटिंग चालू आहे. वन टू आणि इथे सुपर डुपर रेड लगावली जाते. तीन गुण इथे मिळवले जात आहेत सचिन याच्या माध्यमातून. इथे श्री गणेशा केला जातोय. निश्चितच इथे कमबॅक केलं जातं. इथे डबल थाय होल्ड येतोय. मध्यरक्षकाकडून कमाल केली जाते. रायडरला इथे क्षमवलं जाते. रायडर होईल बाद. एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. इथे दमखम दाखवलं जातं. सांघिक खेळाचं प्रदर्शन निश्चितच या ठिकाणी पाहायला मिळतंय बजरंग दल या संघाकडून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल अजय याच्या माध्यमातून. इथे सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. या चढाईपटूला जर इथे क्षमवलं गेलं, परंतु या ठिकाणी मात्र डिफेन्स असफल असेल. एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. एक नन्ना मुन्ना चढाईपटू आपण पाहतोय मुन्ना याच्या स्वरूपात. निदान रेषा ओलांडली जाते. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल, परंतु यशाचा स्पर्श मात्र हाती लागत नाहीये. यावेळी मात्र जबरदस्त एक गुणांची कमाई केली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून. जोरदार टाळ्या मित्रांनो या खेळाडूसाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल सचिन सचिन याच्या माध्यमातून. आपल्या मागच्या चढाईमध्ये दमखम दाखवलं होता. तीन गुणांची कमाई मात्र केली होती सचिन याने. यावेळी मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी असेल. या चढाईपटूला इथे क्षमवलं गेलं तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात आणि त्याच प्रकारची कामगिरी या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. इथे झटापट चालू आहे. रायडरला इथे क्षमवलं जातं.
रायडर होईल बाद. Super tackle, two point goes to Jai Hanuman Marathwadi.
तो पडला की
या ठिकाणी टाइम आउट घेतला जातोय. मग या ठिकाणी जय हनुमान मराठवाडी संघाचे फर्स्ट हाफचे टाइम आउट ओव्हर झालेले आहेत, याची त्यांच्या संघ व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची आहे. यावेळी मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल सचिन. एक बहारदार बाहुबली पॅटर्न रेडर असेल बजरंग दल संघाचा. याला इथे दमखम दाखवावं लागेल. या सामन्यामध्ये जर कमबॅक करायचं असेल तर सचिन याला पॉइंट घेणं गरजेचं असेल. राईट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल. यावेळी मात्र फ्रंट ब्लॉक येतोय, फ्रंट ब्लॉक इथे फसतोय, एक मोहरा गारद होतोय, एक गुण मिळतोय निश्चितच बजरंग दल संघाला.
अरे ये रे ये. ए गेम फास्ट कर.
अप्रतिम खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतं निश्चितच सचिन याच्या माध्यमातून आपल्या संघासाठी मेहनतीची पराकाष्ठा इथे करतो करताना दिसतोय. इथे बोनसचा अटेम्प्ट होता, परंतु जबरदस्त जोरदार बाहुबली डॅश इथे पाहायला मिळतोय.
शाबास साहिल.
एक बोनस गुण मिळतोय निश्चितच मठ मराठवाडी संघाला आणि एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल, चढाईसाठी इथे सज्ज असेल अजय.
ए इंट्र्या कर ना, ए इंट्र्या कर पटापट. शाबास.
यावेळी मात्र इथे बंपर धमाका असेल, जोरदार खेळाचं प्रदर्शन असेल अजय याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा इथे सुपर डुपर रेड लगावली जाते, तीन गुण मिळत आहेत बजरंग दल संघाला.
ए आता काय करू नको, जाऊन देत त्याला परत,
यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल अनिकेत. आपण पाहतोय लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल.
जाऊन देत साहिल.
कोपरा रक्षकाला किकच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. यावेळी मात्र
मूर्ख आहेत, जाऊ देत ना.
एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय जय हनुमान मराठवाडी संघाला. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल सचिन याच्या माध्यमातून.
ए जायना गडबड कशाला, जाऊन देत ना.
इथे सुपर टॅकलची संधी असेल निश्चितच जय हनुमान मराठवाडी संघाकडे. या ठिकाणी जर या चढाईपटूला क्षमवलं गेलं तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात. खोलवर चाललेली चढाई असेल सचिन याच्या माध्यमातून. एक दोन असा डिफेन्स आपण पाहतोय. इथे फ्रंट ब्लॉक येतोय, रायडरला इथे क्षमवलं जातंय. इथे झटापट चालू आहे, रायडर इथे होईल बाद. पुन्हा एकदा super tackle, two point goes to Jai Hanuman Marathwadi. जबरदस्त खेळाचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतंय. या ठिकाणी मग पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय, चढाईसाठी इथे सज्ज होतोय बजरंग दल संघाचा चढाईपटू इथे आपण पाहतोय. यावेळी मात्र डबल थाय होल्ड, रायडरला इथे क्षमवलं जातंय, रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय मठ मराठवाडी संघाला. या ठिकाणी जर कोणता नवीन संघ उपस्थित असेल तर आपल्या संघाची नाव नोंदणी या ठिकाणी करून घ्यायची आहे.
त्यांना बाजूला सांगा.
नवीन संघांना सूचना असेल आपला संघ या ठिकाणी उपस्थित झालेल्याची. यापुढील होणारा सामना असेल रवळनाथ भाईचेवाडी विरुद्ध भवानी गांगेश्वर खानू. या दोन्ही संघांना हा दुसरा पुकार असेल. तिसरा पुकार देताच लगेचच मैदानाच्या दिशेने यायचं आहे.
अजय
रायडर इथे होतोय बाद. एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल बजरंग दल संघाकडून.
साहिल फास्ट आहे.
दोन दोन असा डिफेन्स असेल, परंतु या ठिकाणी निदान रेषा ओलांडली जाते, आपली रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जात आहे. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल प्रवीण याच्या माध्यमातून.
वेळ काढायला लागेल. हम्म फास्ट करायला पाहिजे.
या ठिकाणी आपल्या संघाला फ्रंट फुटवर पाहून निश्चितच थोडी संत गतीने चाललेली चढाई असेल प्रवीण याची. यावेळी मात्र कोणताही गुण न घेता प्रवीण आपल्या क्रीडांगणामध्ये परततो. इथे प्रत्युत्तर दाखल असेल बजरंग दल संघाकडून. खोलवर चाललेली चढाई असेल, मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातो या चढाईपटूच्या माध्यमातून. लेफ्ट कॉर्नरला आपण पाहतोय प्रवीण असेल. यावेळी मात्र कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते. एक मोहरा गायरत, एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. इथे कमबॅक केला जातोय बजरंग दल संघाकडून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे शिल्लक आहेत. गुणफलक असेल बजरंग दल संघ बारा गुण आणि जय हनुमान मराठवाडी संघ अठरा गुण.
आता चान्स आहे ना, चान्स आहे आता.
या ठिकाणी रायडरला इथे क्षमवलं जाते.
ए साहिल घेऊन जा, घेऊन जा साहिल, घेऊन जा.
रायडर इथे होतोय बाद. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल.
हा
यावेळी मात्र
जमास.
two plus two four point goes to Bajrang Dal. या ठिकाणी चार गुणांची कमाई केली जाते निश्चितच बजरंग दल संघाकडून.
साहिल रे प्लस मध्ये आहेस.
यावेळी मात्र पुन्हा एकदा कमबॅक केला जातोय बजरंग दल संघाकडून. इथे चढाईसाठी सज्ज असेल आपण पाहतोय मंगेश. यावेळी मात्र मिडल कव्हर करून शानदार खेळाचं प्रदर्शन असेल. रायडरला इथे क्षमवलं जातंय.
ए अजय जा, अजय जा.
रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला.
अठरा अठरा कधी झालं ते?
या ठिकाणी स्कोअर बोर्ड कडे आपण जर लक्ष दिलं तर दोन्ही संघ या ठिकाणी अठरा अठरा गुणांवरती खेळताना पाहायला मिळत आहेत.
अठरा अठरा झाले, ऑल आउट झाले ना
यावेळी बोनस अटेम्प्ट केला जातोय इथे कोपरा रक्षकाकडून.
काय गरज नाही, काय गरज नाही.
यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवलं जातंय. सामना संपायला शेवटची चार मिनिटं शिल्लक असतील. रायडर इथे होईल बाद.
ते.
एक गुण मिळतोय मठ मराठवाडी संघाला.
आता वेळ येईल
यावेळी मात्र प्रत्युत्तर दाखल असेल मठ मराठवाडी संघाकडून. यावेळी जबरदस्त एस्केप, इथे मल्टी पॉइंट रेड असेल. दोन गुण मिळत आहेत निश्चितच मठ.
चार घेऊन जा, चार.
पुन्हा एकदा सामन्याला इथे सुरुवात केली जाते.
चार पाहिजे, चार एकदम.
अरे वेळ काढू नको,
चढाईसाठी इथे सज्ज असेल बजरंग दल संघाचा बाहुबली सचिन.
ए वेळ काढू नको, पटापट खेळ.
यावेळी मात्र मल्टी पॉइंट रेडची गरज असेल
घे बोनस घे. हा जवास.
नाही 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 नाही
आपल्या संघाला जर कमबॅक करून द्यायचा असेल, परंतु यावेळी मात्र कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी इथे सज्ज असेल मंगेश.
नाही नाही
पूर्ण पाय नाही, पूर्ण पाय नाही टाकला.
वारंवार चढाई केल्या जातात मंगेशाच्या माध्यमातून.
अप्रतिम खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत निश्चितच पाहायला मिळाले मंगेश याच्या माध्यमातून. इथे मात्र डिफेन्स कडून चूक केली गेली. एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं शिल्लक आहेत. यावेळी मात्र चढाईसाठी इथे सज्ज असेल संकेत. दोन एक दोन दोन असा डिफेन्स असेल. यावेळी कोपरा रक्षकाकडून शानदार कामगिरी केली जाते. रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय मठ मराठवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर पुन्हा एकदा दाखल असेल मंगेश याच्या माध्यमातून. वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय मंगेश. यावेळी मात्र सुपर टॅकलची संधी असेल निश्चितच बजरंग दल या संघाकडे, परंतु या ठिकाणी आपली रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते. या ठिकाणी लेट रेड झाल्यामुळे एक टेक्निकल पॉईंट दिला जातोय मठ मराठवाडी संघाला. यावेळी मात्र चढाईसाठी इथे सज्ज असेल. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. पुन्हा एकदा रायडर इथे बाद असेल. एक गुण मिळतोय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं शिल्लक आहेत. या ठिकाणी टाइम आउट घेतला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा ऑल आउटचा खतरा असेल बजरंग दल या संघावरती. यावेळी चढाईसाठी इथे सज्ज असेल. खोलवर चाललेली चढाई असेल. यावेळी successful. One plus two is equal to three point goes to Math Marathwadi. या ठिकाणी पुन्हा एकदा इथे प्रत्युत्तर दाखल असेल अजय याच्या माध्यमातून. चढाईसाठी इथे आपण पाहतोय अजय. खोलवर चाललेली चढाई असेल. इथे मिडल कव्हर कडून चूक केली जाते. एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. या ठिकाणी एक टेक्निकल पॉईंट मिळतोय निश्चितच बजरंग दल संघाला. यावेळी मात्र चढाईसाठी इथे सज्ज असेल मठ मराठवाडी संघाचा साहिल. एक नन्ना मुन्ना असा चढाईपटू असेल. सामना संपायला शेवटचं एक मिनिट शिल्लक असेल. यावेळी मात्र आपली रेड व्हॅलिड केली जाते. मिड लाईनला येऊन थांबलं जाते आणि आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून. या ठिकाणी कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल बजरंग दल संघाकडून. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल. इथे कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते. एक मोहरा गारद, एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला. इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल साहिल याच्या माध्यमातून. पुन्हा एकदा यावेळी मात्र रायडरला इथे क्षमवलं जात आहे. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय बजरंग दल संघाला.
ही अलॉट मारला तर
हम्म, आता वेळ कमी राहिला.
यापुढील होणारा सामना असेल भवानी गांगेश्वर खानू विरुद्ध रवळनाथ भाईजेवाडी. दोन्ही संघांना थर्ड अँड फायनल कॉल. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघांना आणि त्यांच्या संघ व्यवस्थापकांना नोंद सूचना असेल. त्या ठिकाणी सामना इथे संपतो.